मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्वाच्या विषयांवरती काही नियुक्त्यांच्या भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना पक्ष संघटनेसाठी भेटायला आले काय आहे काय साहेबांना माहिती माहिती आहे त्यांना आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं सा होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक होती न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाही नेमका कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत काय चुकी आहे आम्ही सगळे परिवारातले लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा फायद दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तिन्ही वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे केले तिन्ही वेळेस पुणे पोलीस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदरपासून आरोप केले जातात ती समस्या आहे सगळ्यामध्ये तुम्ही कसं बघता याच्यामध्ये म्हणजे रिमांड कॉपीमध्ये कबुलाई तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे युक्वादा सांगितलं कशा पद्धतीने बघा ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट मान्य आहे पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर आप सगळी तुम्ही सांगा मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आता हा विषय न्यायप्रविष्ट आहे या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल बोलणार आहात नाही मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही कारवाई असं संपूर्ण महाराष्ट्राला दावा केला गेलाय कोर्टात की व्हिडिओ आणि चॅट केवळकरांच्या मोबाईल मध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एनडीपीएस ऍक्टच्या ऍक्ट च्या अंतर्गत आहे एनडीपीएस ऍक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातन ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे ताई पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतःपूर्वी पोलिसांनी तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्ह गुगल ड्राईव्ह दुसऱ्या दिवशी न्यायालयात सांगतात का की काही व्हिडिओ तुम्हाला काय ज्या संदर्भात वाटते काय असं काहीही नाही त्या दिवशी मी सीपी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सीपी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे हा सगळा तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातले प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर करू द्यात मग काय झालं पोलिसांनी पाळत ठेवली योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर पोलिसांसोबत बोललो होता तर त्याच्यावर काही तुम्हाला उत्तर दिले पोलिस आ, ले ले ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं त्यांनी असं सांगितलंय की पाळत ठेवणं हा आमचा हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलंय तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेले की त्यातल्या ज्या मुलगी आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लॅन केलेली आहे हे सगळं ट्रॅप लावलेलं ला आहे आणि ठेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जाते का विरोधी कारण तुम्ही असतील दादा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते ना ते कुठल्या ना कुठले गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर टीका करतात मग जाणून बसून तुम्हाला टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना अस म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचे या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे ते प्रत्येकाला हेच वाटतंय थँक्यू